हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार. भरपूर दिवसानंतर ट्रेलर रिॲक्टचा एपिसोड करतोय. जसं सगळ्यांना माहिती आहे, गणपती बाप्पा आले होते, तर या दरम्यान जरा मराठी सिनेमा कमी होते, पण एकदम भरपूर मराठी सिनेमाचे ट्रेलर आलेले आहेत. तर त्यापैकी आज आपण करणार आहोत ट्रेलर रिॲक्ट एपिसोड नंबर 17, aatli baatmi futli. Trailer interesting वाटतोय.
बातमी.
बातमी ना, आतली बातमी फुटली, सॉरी, हे चूक तुमच्याकडून पण होऊ शकते. सो आमची टीम ट्रेलर लॉन्चला पण गेली होती, त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेलच. आणि mohan agashe सरांबरोबर खूप छान गप्पा मारल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्कीच बघा, त्या ट्रेलरमध्ये तुम्हाला बघायला मिळतीलच. नवीन अपडेट अशी आहे की प्रदीपला नवीन इयरफोन्स, हेडफोन्स मिळाले आहेत, तर आता त्याच्या ऑडिओ क्लॅरिटी अजून चांगली असेलच आणि त्याचं कॉन्टेंट पण अजून क्लिअर असेल आणि क्वालिटी चांगली असेल अशी अपेक्षा करूया. तर सर्वात पहिले आपण सुरू करूया आणि ट्रेलर बघूया.
या कोयत्याने.
गप रे तू.
बातमी फुटली.
तर अशा प्रकारे आपण ट्रेलर बघितला आहे. तर काय होती तुमची पहिली रिॲक्शन नवीन हेडफोन सकट प्रदीप?
कलाकार जबरदस्त आहेत, पण सिनेमा फुसकाबार वाटतोय मला.
ओके, रेशम,
ठीकठाक वाटला मला, म्हणजे एकदा पाहण्यासारखं आहे.
गोवर्धन,
मला चांगला आवडला, मस्त होता.
सारंग,
मला ट्रेलर म्हणून हा ट्रेलर खूप आवडला. सिनेमा कसा असेल माहिती नाही आणि कन्सेप्ट थोडीफार आत्ता जे काय कॉमेडीचं जे काय हे म्हणतो आपण जी रीग लागली आहे त्यापैकी थोडं वेगळा कंटेंट असावा असं तरी ट्रेलरवरून जाणवतंय.
चालू आहे, ओके, ठीक आहे. स्टोरी आता जसं तू बोललास त्याच्यावरूनच पुढे जाऊया. स्टोरी बद्दल काय वाटतं? ट्रेलर तर चांगला कट झालाय, एक रिॲक्शन चांगली आहे.
हो हो हो.
स्टोरी
स्टोरी अशी आत्ता काही सांगता येणार नाही, पण एक छान गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी केला या सिनेमातनं ऑडियन्सना. आणि त्याचबरोबर कास्टिंग ही खूपच युनिक पॉईंट आहे ह्यांची. म्हणजे अगदी डॉक्टर mohan agashe, त्यानंतर रोहिणी हट्टंगडी मॅम, त्यानंतर विजय निकम, bharat ganeshpure आणि आपला siddharth jadhav.
सिद्धार्थ,
त्याचबरोबर आनंदा कारेकर ह्याचं एक वेगळं कॅरेक्टर आत्तापर्यंत हे असं कॅरेक्टर त्यांनी कधी केलं नव्हतं माझ्या मते. ते एक वेगळं काहीतरी वेगळं पण बघायला मिळेल या सिनेमात. त्यामुळे आवडेल मला वाटतं हा ऑडियन्सना सिनेमा.
गोवर्धन.
हा, मलाही खूप आवडला आणि ह्याच्यामध्ये जी स्टोरी असं दिसते की एका चाळीतली गोष्ट असावी आणि
शाळेतली?
हा ना.
त्यामध्ये दोघांचा मारण्याचा प्लॅन चालू आहे एकमेकांचाच, असं काहीतरी त्यात दाखवलं गेल्यासारखं वाटतं.
शाळेतली बोलला हा?
आणि ते सुपारी जे दिले ते siddharth jadhav त्यांना दिलेले असं वाटतं. त्याच गुंतवणुकीच्या ह्या स्टोरीमध्ये दिसते असं. बघू आता पिक्चर बघितल्यानंतर ना समजेल कसं आहे.
तरी मला क्लिअर करायचंय, शाळेतली बोलला हा की काय?
नाही, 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 नाही.
प्रदीप? हा.
त्यांचं म्हणणं होतं की चाळीतली गोष्ट आहे का?
चाळीतली.
चाळीतली.
चाळीमधलं चित्रण केलेलं
चाळीतली.
आता मराठी माणूस चाळीशिवाय या लोकांना सिनेमामध्ये दुसरीकडे दिसतच नाही ना कुठे. हिंदीमध्ये पण तेच. जाऊ दे, विषय तो नाहीये. हा रेशम, काय स्टोरी?
नाही नाही, पुष्कर जोग घेऊन जातो की लंडनला.
हो, किंवा त्याचे सिनेमे चालत नाही.
हा, तो वेगळा मुद्दा आहे.
म्हणजे ऑडियन्सला सवय आहे मे बी चाळीतलेच सिनेमे हवे. हा रेशम.
ठीक वाटलं मला ट्रेलर आणि मूवी पण इंटरेस्टिंग आहे थोडस.
नाही नाही, ट्रेलर नाही, स्टोरी बद्दल.
हा, ते स्टोरीज मध्ये स्टोरी सांगितलं ट्रेलर मध्ये थोडीफार, तर ठीक वाटली. म्हणजे गुंतवणूक आहे थोडीफार आणि कळत नाहीये नेमकं. सुपारी पण दिली आहे, ते एकत्र पण दाखवले. मग आतली बातमी कोणती आहे, म्हणजे फुटली आहे की फुटली ना ते पण नाही कळत आहे. चांगली म्हणजे स्टोरी इंटरेस्टिंग आहे, पाहण्यासारखी आहे. आता ते चित्रपट पाहिल्यानंतरच कळेल मला असं वाटतं. ट्रेलर मधनं तर काही एवढं कळालं नाही.
पाहण्यासारखी आहे.
हा, मला आवडली.
पाहण्यासारखी.
पाहण्यासारखी.
ओके, आज काहीतरी गडबड आहे ऑडिओ मध्ये.
पाहण्यासारखी.
हा, मी पाहण्यासारखी. हा प्रदीप.
स्टोरी काय नाही की नवरा बायको आहेत आणि बायकोला मारण्याची सुपारी एका माणसाला दिली आहे. तो माणूस आहे siddharth jadhav. आणि बायकोला मारण्याची सुपारी दिल्याच्या नंतर काय काय नेमकं घडतं, काय कॉमेडी घडते, हे एकूण या सिनेमामध्ये म्हणजे ट्रेलरमध्ये तरी आपल्याला असं दिसून येतंय.
पण बायकोला पण कळलंय की ते सुपारी दिली आहे.
पण नंतर असं पण दाखवलंय ना तिथे की बायको पण सोबतीला आहे. हा.
तेच बायकोला कळलंय सुपारी दिलीये, पण आतली बातमी काय आहे हे त्यांनी ट्रेलरमध्ये क्लिअर होऊ दिलेलं नाहीये.
दिली ना आखरी
सुपारी दिले.
चार काहीतरी चार तेच तेच.
तेच तर दिली की ती बातमी फुटली ना.
नाही फुटली आहे तोच.
नाही नाही
नाही नाही नाही
आतली
नाही कुठली
सर, तुम्ही
बातमीमध्ये नेमकं काय आहे, म्हणजे नेमकं तिला मारायचं की नाही मारायचं, किंवा नेमकं त्या दोघांचा काय प्लॅन आहे, हे नाही सांगितलंय.
हे ट्रेलरमध्ये सांगितलेलं नाहीये. हा,
आणि त्या
चला, इंटरेस्टिंग वाटतोय. जसं तुम्ही सगळ्यांनी बोला, परफॉर्मर जर तगडे आहेतच, तर त्या एक गोष्टीसाठी कोणाचा स्टँड आउट झाला परफॉर्मन्स तुमच्यासाठी कुठल्या पात्राचा? कोणी पण बोलू शकतं.
ऍक्च्युली सगळेच पात्र खूप जबरदस्त आहेत.
सगळेच.
म्हणजे कलाकार आपले सगळ्यांनाच माहिती आहेत, वेल नोन कलाकार आहेत. तेव्हा असं स्टँड आउट असं नाही, सगळे आपापल्या परीने त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. ट्रेलरमध्ये दिसतंय असं.
म्युझिक Music music.
म्युझिक.
म्युझिक बद्दल यांनी कसं वाटलं काय?
हा, सिद्धार्थ जाधवने एक रॅप सॉन्ग स्वतः गायलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये.
हो.
जे बाटली फुटली, हा ते एक चांगलं वाटलं. आणि त्यामध्ये अजून एक आयटम सॉन्ग एक आहे, मला काय gautami patil यांचं.
सखूबाई.
हा, सखूबाई. ते जसं की ते मध्ये एक गाणं गाजलं होतं शांताबाई.
शांताबाई, शांताबाई.
ते तसाच एक सखूबाई म्हणून हा पण असं एक गाजेल असं वाटतंय. नाव पण युनिक घेतलंय त्यांनी, सखूबाई.
येस, गोवर्धननी खूप बारकीने हा ट्रेलर लॉन्चचा इव्हेंट आणि हा ट्रेलर बघितलेला आहे आणि खूपच चांगलं, असंच मन लावून
<laughs>
आणि त्यांनी बारकाईने gautami patilला बघितलं.
काम करत जा.
gautami Patil.
मी येतच होतो की असा अभ्यास असेल तर विद्यार्थ्याचा अभ्यास पण बराच असतो.
नाही. सर, त्यांना कोण
सिन्सिअरिटी
नाही, असा विषय.
ओळखत नाही, सगळेजणच ओळखतात.
कुठला फेवरेट डायलॉग या ट्रेलर मधला जो तुमच्या बरोबर राहिला आणि तुम्हाला वाटलं यार हे चांगला डायलॉग होता? रेशम?
सर.
तू रेशम नाहीस, रेशम.
डायलॉग नाही आठवते मला पण. म्हणजे डायलॉग मला नाही आठवते खरंच.
ओके, हा सारंग बोल.
जो सिद्धार्थ जाधवचा सुरुवातीचा डायलॉग होता ना, की ते म्हणतात की तुला मर्डर करायचं आहे, डॉक्टर बोलतात, आणि त्यानंतर तो म्हणतो अच्छा म्हणजे दुहेरी हत्याकांड. तो एक लक्षात राहिला म्हणजे.
गोवर्धन, तुझ्या लक्षात आहे काहीतरी, बोल.
siddharth jadhav म्हणतात मुलगी बाप मर्डरची सुपारी देतो, मुलगी आईला मावशी म्हणतो आणि मावशी म्हणती वाव, म्हणजे असं सुपारीचं की असा एक डायलॉग आहे, तेवढा एक फक्त आठवला होता.
ओके, प्रदीप?
मला स्पेसिफिक डायलॉग असा नाही आठवतोय, पण आहे ना siddharth jadhav ते पोलिसाला म्हणतो काहीतरी गोळ्या घालीन डोक्यामध्ये आणि उंदरासारखं तोंड दिसेल का, असं काहीतरी आहे बघा त्याच्यामध्ये. तर ते हा उंदरासारखं मरेल.
उंदरासारखं मरेल. <laughs> उंदरासारखं मरेल, डोक्यात गोळ्या घालेन आणि उंदरासारखं मरेल.
हा, उंदरासारखं मरेल.
<laughs> Yes.
हा, तर ते थोडंसं कॉमेडी पण वाटलं आणि मस्त होता डायलॉग तो. ट्रेलर मध्ये होता म्हणून तो सांगतोय.
मला पण आठवलं.
असे भरपूर डायलॉग.
असं वाटतं हा सिनेमा मे बी सिनेमा बघितल्यावर असतील बरेच डायलॉग असे की सरप्राईज मिळतील आणि आपल्याला खरंच एक चांगला सिनेमा बघायला मिळेल अशी आशा अपेक्षा आहे.
आठवला.
तर I think आपण पटकन ह्याच्याकडे जाऊया. खूप ट्रेलर्स आहेत, खूप रिॲक्ट करायचे. तर Marathi mood meter story झाली डिस्कस, फर्स्ट रिॲक्शन आपल्याला कळली, तर पटकन Marathi Mood मीटरवर या. चलो, 1 2 3 गो.
मस्त वाटलं, मस्त वाटलं, काहीतरी कमी आहे, एकदा बघूया. सो ओव्हरऑल आजचं जजमेंट आहे, मस्त वाटलं आणि एकदा तरी बघूया. ट्रेलर लॉन्च चांगलाच झालाय. gautami patil आहे, mohan agashe आहे, रोहिणी हट्टंगडी, siddharth jadhav म्हणजे ऍक्टर, bharat ganeshpure चांगले आहेत, तगडे आहेत. मे बी तो एक सरप्राईज हिट असा हा सिनेमा असू शकतो. हा या शुक्रवारीच येतोय ना?
19 सप्टेंबर.
19ला येतोय, पुढच्या शुक्रवारी.
19, तर 19 सप्टेंबरला हा सिनेमा सिनेमागृहात येतोय.
हो.
मराठी पिक्चरला सपोर्ट करा, मराठी पिक्चर बघा. चांगले असले तर अजून आपल्या आसपासच्या लोकांना सांगा, म्हणजे मराठी पिक्चर आणि चांगले सिनेमे बघायला सिनेमा बनवणारे पण प्रोत्साहित होतील. तर आपण जायच्या आधी कोणाला काही शेवटच्या कन्क्लूड करायचंय सिनेमाबद्दल, ट्रेलरबद्दल? प्रदीप?
नाही, ऍक्च्युली मला असं सांगायचं होतं की हा जून मध्ये येणार होता हा सिनेमा.
अच्छा.
याचा जो टीझर आला होता ना 3-4 महिन्यापूर्वी, त्यावेळेला हा I think आपण बघितलं होतं
हो, आपण बघितला होता, पण गणपतीमुळे सगळेच सिनेमे पुढे ढकलले गेले.
कदाचित, किंवा मे बी दुसरंही कारण असेल.
त्याच्यामुळे आता भरपूर सिनेमा, आरपार सिनेमा म्हणून एक आलाय, अजून एक सिनेमा, असे 3-4 सिनेमे एकदम.
बिन लग्नाची गोष्ट,
बिन लग्नाची गोष्ट पण एक सिनेमा आहे, तो पण आलाय. तर दशावतार तर आहेच या शनिवारी, आणि खूप जास्त एक्साइटमेंट आहे दशावतारला घेऊन
दशावतार,
काहीतरी 3 सिनेमे काहीतरी एकाच दिवशी येत आहेत वाटतं, मोठे
प्रेक्षकांमध्ये. ते तर
हो.
प्लॅन.
आपल्या मराठीची सवय आहे ना, आपण एकमेकांनाच खालती ओढतो ना सिनेमेमध्ये. मग तो कुर्ला ते वेंगुर्ला म्हणून पण एक सिनेमा आहे, तो पण आलाय.
वडापाव आहे.
अरण्य पण आहे.
अरण्य तर बघा, म्हणजे एवढे दिवस एकही सिनेमे नव्हते आणि आता सगळे आहे एवढूशी ऑडियन्स.
अरण्य.
जाऊ दे आता, तो आपला विषय नाही. हा ट्रेलर खूप चांगला वाटला. हा ट्रेलरमध्ये आपल्याला अशी दिसली की काही उम्मीद आहे, तर हा ट्रेलर जाऊन बघा. हा ट्रेलर लॉन्चचा इव्हेंट आमचा Marathi Mood YouTube चॅनलवर बघा. Marathi Mood मनोरंजनला लाईक करा आणि फॉलो करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि रिॲक्टच्या एपिसोडमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला टॅग करा आणि सांगा. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.